सय्यद रउफ शाह नगरपरिषद उर्दू शाळेत 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पांढरकवडा येथील नगरपरिषद सय्यद रऊफ शाह उर्दू शाळेमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहपूर्ण व प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. शाळेच्या परिसरात देशभक्तीची भावना ओसंडून वाहत होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगरपरिषद विकास व नियोजन सभापती सौ हुमा मनसूर पटेल या उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वज फडकताच उपस्थित सर्वांनी राष्ट्रगीताला मानवंदना दिली. यानंतर विद्यार्थ्यांनी संविधानाच्या प्रस्तावनेचे सामूहिक वाचन करून भारताच्या लोकशाही मूल्यांप्रती आपली निष्ठा व्यक्त केली. विद्यार्थ्यांसाठी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम हे या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले. सांस्कृतिक कार्यक्रमात देशभक्तीपर गीते, नृत्य प्रस्तुती, समूहगीत, भाषणे, कविता वाचन यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे महत्त्व, संविधानातील समता, बंधुता, स्वातंत्र्य व न्याय ही मूल्ये तसेच राष्ट्रीय एकात्मतेचा प्रभावी संदेश देण्यात आला. विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाचे उपस्थित मान्यवरांनी मनापासून कौतुक केले. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती नुसरत काजी, दादा मिया शेख, आमिर शाह, हसीना मॅडम, अखिल सर तसेच शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी मुख्याध्यापिका श्रीमती नुसरत काजी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की प्रजासत्ताक दिनासारख्या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, संविधानाची जाणीव व जबाबदार नागरिक बनण्याची प्रेरणा निर्माण होते आणि हा उद्देश यशस्वीरित्या साध्य झाल्याचे त्यांनी नमूद केले. एकूणच सय्यद रउफ शाह नगरपरिषद उर्दू शाळेतील प्रजासत्ताक दिनाचा सोहळा देशभक्ती, सांस्कृतिक समृद्धी व राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणारा ठरला. MAREGAON WARTA, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.